नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सुमारे 37 ते 38 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक फार मोठी घडामोड झाली आणि त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले शंकरराव चव्हाण यांच्या जागी त्यावेळेला ज्येष्ठ नेते शरद पवार यांची मुख्यमंत्री म्हणून निवड झाली आणि ती निवड झाली त्याच्यामध्ये वसंतराव दादा पाटील, लोकनेते वसंतराव दादा पाटील यांची फार मोठी भूमिका होती. या संदर्भात मी आज आपल्याशी बोलणार आहे. मित्रांनो, हा विषय तुम्ही म्हणाल की हा मी कशाकरता बोलतोय, तर त्यावेळची जी घडामोड होती त्याचा एक छोटासा मी एक साक्षीदार होतो. याचं कारण असं झालं की शरद पवार हे त्यापूर्वी काँग्रेस एसमध्ये होते. म्हणजे आपल्याला तो सगळा घटनाक्रम माहीत आहे. स्वतः शरद पवारांनीच परवा 2 दिवसापूर्वीच पुण्यामध्ये झालेल्या एका कार्यक्रमामध्ये सगळा घटनाक्रम सांगितला की त्यांनी दादांचं सरकार कसं पाडलं, वसंतदादांचं, आणि त्यानंतर 10 वर्षांनी दादांनीच शरद पवार यांना मुख्यमंत्री होण्यासाठी कशी मदत केली, त्यांचं नाव त्यांनीच कसं सुचवलं, हे शरद पवार यांनीच आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे, जाहीरपणे सांगितलेलं आहे. तो संदर्भच मी आता आपल्याला जी आठवण सांगतोय त्याच्याशी आहे आणि ती आठवण आहे लोकनेते वसंतराव दादा पाटील यांच्याशी निगडीत आहे ती. त्या दिवशी असं झालं की म्हणजे आम्ही सगळे पत्रकारितेमध्ये नवीन आलेले सगळे लोक होतो, तरुण सगळे पत्रकारितेमध्ये काम करत होतो, तरुण लोक सगळे. आणि मुंबईमध्ये जोरदार हालचाली सुरू होत्या. शंकरराव चव्हाण तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, काँग्रेस पक्षाचं बहुमत मोठं होतं विधिमंडळामध्ये आणि मात्र मुंबईमध्ये जोरदार हालचाली सुरू होत्या आणि नेतृत्व बदलाच्या काही हालचाली सुरू आहेत अशा साधारणपणे एक कुणकुण सगळ्यांनाच लागलेली होती. त्याच्या आधीच्या काळामध्ये म्हणजे शरद पवार हे पूर्वी आपल्याला माहीत आहे की पुलोद त्यांनी सरकार स्थापन केलं आणि पुलोद सरकार त्यानंतर बरखास्त झाल्यानंतर त्यांनी काँग्रेस एस नावाचा पक्ष स्थापन केलेला होता. त्या पक्षातर्फे ते निवडणुका लढवत होते आणि 1985 सालची विधानसभेची निवडणूक सुद्धा त्यांनी काँग्रेस एस तर्फेच लढवलेली होती. त्यावेळेला त्यांच्या 54 जागा निवडून आलेल्या होत्या महाराष्ट्रामध्ये. परंतु नंतर त्यांनी काँग्रेसचा विचार आपल्याला बळकट केला पाहिजे महाराष्ट्रामध्ये असं एक विचार मांडला आणि त्यानंतर ते छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या एका फार मोठ्या काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये, ज्या मेळाव्याला माजी पंतप्रधान राजीव गांधी उपस्थित होते, त्यांच्या उपस्थितीत त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. तेव्हापासून साधारणपणे याच्या हालचाली सुरू होत्या की आता महाराष्ट्रामध्ये नेतृत्व बदल होणार आणि थोडासा वसंतराव दादा पाटील आणि तत्कालीन ते मुख्यमंत्री जे होते काँग्रेस पक्षाचे शंकरराव चव्हाण यांच्यामध्ये सुद्धा थोडासा अंतर्गत संघर्ष सुरूच होता. राजकीय संघर्ष तो काही लपून राहिलेला नव्हता. काही मतभेदाचे ठळक मुद्दे हे शंकरराव चव्हाण आणि वसंतदादा पाटील यांच्यामध्ये होते. विशेषतः सहकारविषयक काही मुद्दे होते, काही पाणी वाटप प्रश्नावरती काही मुद्दे होते, बारमाही आणि आठमाही पाण्याचा प्रश्न हा सुद्धा त्यावेळेला खूप गाजत होता. असे काही महत्त्वाचे मुद्दे होते. शेतकऱ्यांच्या विषयामध्ये काही प्रश्न सोडवले गेले पाहिजेत तातडीनं असं दादांचं त्यावेळेला म्हणणं होतं. त्याकरता दादांनी सांगलीत एक मोठा मेळावा सुद्धा घेतलेला होता. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांच्या सगळ्या अनुयायांनी, सगळ्या सहकाऱ्यांनी एक मोठा मेळावा सांगलीमध्ये छत्रपती शिवाजी स्टेडियमवर आयोजित केला होता. आणि त्या मेळाव्यामधलं सगळं सूत्रसंचालन हे शरद पवार हेच करत होते. आणि त्यावेळेलाच त्यांनी असं साधारणपणे सूचक वक्तव्य त्यांच्या भाषणातून येत होतं आणि एकूण या मेळाव्यातून असं सूचक एक संदेश जात होता की आता ही नेतृत्व बदलाची जी मोहीम आहे ती फार अतिशय जोरदारपणे चालणार आहे. त्या त्या मेळाव्यानंतर या दरम्यानच्या काळात एके दिवशी असं झालं, म्हणजे ही साधारणपणे घटना आहे जून महिन्यामध्ये, जून 88च्या आसपासची घटना आहे, सुरुवातीची जूनच्या. जून महिन्यामध्ये शरद पवार नंतर मुख्यमंत्री झाले. त्याच्या आधीच एक दोन दिवस दादासाहेब म्हणजे वसंतराव दादा पाटील हे सांगलीमध्ये महालक्ष्मी रेल्वेनं आलेले होते. ते नेहमी महालक्ष्मीनंच प्रवास करायचे. आणि दादांची आणखी एक फार आवडीची गोष्ट होती, ती म्हणजे ते आकाशवाणीवरच्या सकाळी 7च्या आणि संध्याकाळच्या 7च्या प्रादेशिक बातम्या ह्या अतिशय आवर्जून ऐकायचेच. त्यामुळं सगळ्या राज्यातल्या घडामोडी आपल्याला कळतात असं त्यांचं म्हणणं होतं आणि ते खरंही होतं. अनेक लोक त्यावेळेला 7च्या बातम्या ऐकायचे, संध्याकाळच्या 7च्या बातम्या अनेक लोक ऐकायचे. आणि एवढंच नव्हे तर दिल्लीहून प्रसारित होणाऱ्या सुद्धा मराठी, हिंदी अशा सुद्धा प्रादेशिक बातम्या सगळे लोक ऐकायचे. सकाळी सुद्धा 8:30 वाजता दिल्लीहून प्रसारित व्हायच्या मराठी बातम्या. त्यावेळेला अनेक वृत्तपत्रामध्ये काही अशा फार मोठ्या एजन्सी, वृत्त एजन्सी वगैरे नव्हत्या, न्यूज एजन्सी नव्हत्या, तर बातम्या सुद्धा वर्तमानपत्रामध्ये रेडिओवरनं सुद्धा घेतल्या जायच्या. अनेकदा ताज्या घडामोडी सगळ्या समजायच्या. तर दादा महालक्ष्मीनं सांगलीत आले आणि त्यांच्याबरोबर त्यावेळेला माजी मंत्री आणि प्रदेश काँग्रेसचे माजी अध्यक्ष शिवाजीराव देशमुख सुद्धा होते, शिराळ्याचे आमदार होते ते, आणि तेही दादांच्याबरोबर महालक्ष्मीमध्ये होते. महालक्ष्मी रेल्वेनं हे दोघंजण सांगलीत आले. दादा सांगलीत आलेत असं आम्हाला कळाल्याबरोबर आम्ही अगदी लवकर, साधारण तो 7, 7:15, 7:30चाच काळ असेल सकाळचा, आम्ही सगळे पत्रकार धावत का वसंतदादा साखर कारखाना जो आहे तेव्हा त्याला शेतकरी सहकारी साखर कारखाना म्हणायचे, आता त्याला वसंतदादा शेतकरी सहकारी कारखाना नाव दिलेलं आहे. त्या कारखान्याच्या आतल्या गेस्ट हाऊसमध्ये आम्ही गेलो.
आमचं नेहमी तिथं सतत वावर असायचा कारखान्यावरती, त्यामुळं आम्हाला काय आत जायला काही फार अडचण आली नाही गेस्ट हाऊसमध्ये आतल्या, कारण दादा आले की ते नेहमी आतल्या गेस्ट हाऊसमध्ये उतरायचे सांगलीमध्ये आले की, आणि तिथंच ते बसून ते लोक त्यांना भेटायचे, ते काही कामं लोकांची करायचे त्या गेस्ट हाऊसमध्ये बसूनच. तर आम्ही तातडीनं तिथं आतल्या गेस्ट हाऊसवर गेलो तेव्हा दादासाहेब नुकते आत आलेले होते आणि आम्हाला असं कळलं की ते आवरतायत आणि ते तातडीनं बाहेर जाणार आहेत. बाहेर जाणार आहेत म्हटल्यावर आम्हालाही थोडं आश्चर्य वाटलं की आत्ताच महालक्ष्मी रेल्वेनं ते आलेले आहेत आणि आत्ता लगेच कसे निघालेले आहेत. तेवढ्यात दादा आवरून बाहेर आले. असे काठी टेकत टेकतच ते त्यावेळेला चालायचे, ते असे आले बाहेर आणि आम्ही नमस्कार केला त्यांना आणि म्हटलं, दादासाहेब आम्ही आपले पत्रकार आहे सांगलीचे आणि आपल्याला भेटायला आलो आहे. ते म्हणले, हे बघा बाळानो, मला आत्ता तातडीनं मुंबईला जायचं आहे आणि मी असं करतो, मी आलो की तुमच्याशी तुम्हाला बोलवून घेतो आणि तुमच्याशी मग गप्पा मारू आपण भरपूर. दादांचा एक अतिशय चांगला स्वभाव होता, ते कधी कुणाला तोडून टाकायचे नाही. तर आपल्याला वेळ नसेल तर ते सांगायचे की आज आपल्याला शक्य नाही आहे, पण आपण पुन्हा भेटूया, पुन्हा आपण बोलूया, असं ते अगदी आवर्जून सांगायचे. आता तसं पाहिलं तर आम्ही अगदीच नवीन पत्रकार होतो, दादांनी काय एवढं आम्हाला अगदी सांगायची गरज नव्हती, पण त्यांचा तो स्वभाव होता, माणसं कशी जोडायची ह्याचं एक फार मोठं त्यांचं, आणि तो उपजतच त्यांच्याकडे होता. त्यांनी आम्हाला लगेच सांगितलं की बाळानो आत्ता काही गडबड आहे, मी जरा मुंबईला चाललेलो आहे. आम्हालाही आश्चर्य वाटलं की दादा आत्ताच आलेत महालक्ष्मीवरून आणि मुंबईला कसे काय चाललेले आहेत. आणि मग दादा गेस्ट हाऊसच्या पायऱ्या उतरून थोडे खाली आले. दारामध्ये त्यांची 118 गाडी नवीन होती त्यावेळेला, त्या गाडीनंच ते मुंबईला चालले. ते त्या गाडीमध्ये ते बसणार एवढ्यात गेस्ट हाऊसच्या आतल्या आतून एक माणूस पळत आला आणि दादांना म्हणला की दादासाहेब फोन एक आलेला आहे. त्यावर दादा म्हणले आत्ता कुणाचा फोन आला असं बोलत दादा पुन्हा पायऱ्या चढून आतमध्ये गेले. लक्षात घ्या तुम्ही, त्यांनी नुसता त्या माणसाने निरोप दिला नाही की मी चाललोय वगैरे असं सांगितलं, ते पुन्हा आत गेले आणि त्यांनी फोन घेतला. तर तो फोन होता सांगलीतले ज्येष्ठ पत्रकार गणपतराव दप्तरदार यांचा. ते त्यावेळेला टाइम्स ऑफ इंडिया आणि PTIचं वार्ताहर म्हणून सांगलीमध्ये काम करायचे आणि दादांचे अतिशय त्यांचे चांगले ऋणानुबंध होते. तर ते गणपतराव दप्तरदारांचा फोन होता. दादांनी गणपतराव दप्तरदारांचा फोन घेतला आणि त्यांना म्हणले, गणपतराव मी जरा गडबडीत आहे, मी मुंबईला तातडीनं चाललो आहे आणि मी आल्यावरती परत तुमच्याशी बोलतो, किंवा मी तुम्हाला नंतर कदाचित मुंबईला गेल्यानंतर मी तुम्हाला फोनही करेन. आणि मग दादा परत फोन ठेवला दादानी आणि खाली उतरले, गाडीमध्ये बसले आणि आम्हाला फक्त नुसता त्याने हात केला आमच्याकडे बघून आणि गाडी रवाना झाली. त्यानंतर आम्हाला असं कळलं की संध्याकाळी, म्हणजे आम्ही काही 7च्या बातम्या सकाळी ऐकलेल्या नव्हत्या, आम्ही लवकर घरातनं बाहेर पडलेलं असल्यामुळं. पण नंतर आम्हाला असं कळलं, म्हणजे त्या दिवशीच्या दुसऱ्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा लगेच बातम्या आल्या की त्या दिवशी संध्याकाळी मुंबईमध्ये काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावण्यात आलेली आहे.
आणि ती बैठक गाठण्यासाठी म्हणून दादा तातडीनं कारनं मुंबईला निघालेले होते. त्यांच्याबरोबर शिवाजीराव देशमुख हे आले ते सांगलीमध्ये आणि दादा शिवाजीराव देशमुखांना बरोबर घेऊन पुन्हा मुंबईला गेले. वाटेमध्ये एक आठवण मला दादांचे एक स्वीय सहाय्यक म्हणून काम करायचे, अनेक वर्ष त्यांनी दादांच्याबरोबर काम केलं स्वीय सहाय्यक म्हणून, ते यशवंत हप्पेंनी त्यावेळची आठवण मला अशी सांगितली की पुण्यामध्ये दादांच्याबरोबर यशवंत हप्पे सुद्धा होते त्या गाडीमध्ये. म्हणजे स्वतः दादासाहेब, त्यानंतर शिवाजीराव देशमुख साहेब आणि यशवंत हप्पे असे तिघंजण मुंबईला निघाले ते. दादांनी पुण्यामध्ये यशवंत हप्पेंना असं सांगितलं की हे बघ यशवंत, तू असं कर, मदन बाफनांना निरोप दे आणि त्याला तातडीनं मी मुंबईला बोलवले म्हणून सांग. मदन बाफना हे आमदार होते त्यावेळेला काँग्रेस पक्षाचे, म्हणून यशवंत हप्पे हे मदन बाफनांच्याकडं निरोप सांगायला गेले आणि नंतर ते मदन बाफनांच्या बरोबर मग यशवंत हप्पे नंतर मुंबईला गेले. पण दादा आणि देशमुख साहेब हे मुंबईला तोपर्यंत पोचलेले होते. आणि संध्याकाळच्या विधिमंडळ पक्ष, बहुतेक त्या दिवशी संध्याकाळीच विधिमंडळ पक्षाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून शरद पवार यांची निवड झाली. आणि नंतर मग त्यांचा रितसर जून महिन्यातला कालावधी असताना जून 88ची ही घटना आहे, 1988ची, आणि मग शरद पवारांची मुख्यमंत्रीपदी रितसर निवड झाली. या संदर्भात मला आणखी एक आठवण सांगितली, ती म्हणजे दादांच्या सूनबाई शैलजा भाभी पाटील यांनी, शैलजाताई पाटील यांनी, त्यांनी पण मला सांगितलं की आता मला चिंतामणी आठवत आहे असं की त्यावेळेला दादा त्याच्या ह्या मी जी घटना सांगितली, विधिमंडळ पक्षाची बैठक झाली किंवा त्यामध्ये शरद पवारांची निवड झाली वगैरे, त्याच्या आधी काही दिवस दादा आजारी होते मुंबईमध्ये आणि ते मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते त्यावेळेला, तिथं ते एका खोलीमध्ये दाखल होते. तर त्यावेळेला त्यांची प्रकृती पाहण्यासाठी म्हणून राजीवजी गांधी मुंबईमध्ये आलेले होते आणि राजीवजी गांधी व दादा आणि शैलजाताई पाटील ह्या तिघच त्या खोलीमध्ये होत्या त्यावेळेला, दादांची आणि राजीवजींची भेट जेव्हा झाली त्यावेळेला. आणि शैलजाताईंची आठवण अशी आहे की त्यावेळेला बहुधा दादांनी शरद पवारांचं नाव राजीवजींना सुचवलेलं होतं. राजीवजींनी असं भाभींना म्हणजे शैलजाताईंना असं सांगितल्याचं त्यांना आठवतंय की कदाचित तुम्हीच नेतृत्व स्वीकारा वगैरे असं काहीतरी बोलणं झालेलं असावं, परंतु दादांनी शरद पवारांचंच नाव त्यावेळेला राजीवजींना सांगितलेलं होतं. आणि नंतर मग हा सगळा घडामोड मी आपल्याला सांगितली की मुंबईमध्ये तातडीची विधिमंडळ पक्षाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये शरद पवार यांची काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून निवड झाली आणि नंतर ते रितसर मुख्यमंत्री पण झाले. आणि त्यानंतरचा महाराष्ट्राचा सगळा जो क्रम आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्यानंतर 90मध्ये परत निवडणुका झाल्या आणि 90मध्ये इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा एकदा शरद पवार महाराष्ट्राचे त्यानंतर मुख्यमंत्री झाले होते. तेव्हा काँग्रेस आणि शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची नुकतीच युती झाली होती आणि काँग्रेस आणि शिवसेना भाजप युतीच्यामध्ये जोरदार संघर्ष चालला होता. 90 सालची गोष्ट अशी आहे, मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. त्यावेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर झंझावती दौरे केले होते. सांगलीमध्ये सुद्धा त्यांचा दौरा झाला होता. एवढंच नव्हे तर सांगली जिल्ह्यातल्या जतमध्ये सुद्धा बाळासाहेबांची सभा, फार मोठी सभा संध्याकाळच्या वेळेला झाली ती आणि त्या सभेला मोठ्या संख्येनं लोक उपस्थित होते. असा जोरदार संघर्ष त्यावेळेला झाला होता. काँग्रेस पक्षानं बहुमत मिळवलं आणि मग पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाच्याच हातामध्ये 90 साली सत्ता आली. ती सत्ता मात्र 1995 साली मात्र शिवसेना भाजप युतीकडं पुन्हा गेली. तर मित्रांनो, शरद पवार यांनी नुकताच या संदर्भात वक्तव्य केलं पुण्यामध्ये आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मी दादांचं जरी सरकार पाडलेलं असलं तरीसुद्धा दादांनी मोठ्या अंतकरणानं माझंच नाव मुख्यमंत्री पदासाठी सुचवलं आणि त्यामुळं मी महाराष्ट्राचा त्यावेळेला पुन्हा मुख्यमंत्री झालो. त्यामुळं त्या अनुषंगानं ह्या काही आठवणी मला आठवल्या त्यावेळच्या दादांच्या, खुद्द दादांच्या बरोबर बद्दलच्या. आणि सांगलीतून दादा कसे त्यावेळेला गडबडीनं अगदी कारनं रवाना झाले मुंबईला आणि सकाळी आले आणि तातडीनं मुंबईला रवाना. आता एक यामध्ये एक थोडीशी आमच्या तेव्हासुद्धा अशी शंका व्यक्त झाली ती आणि आजही मलाही सुद्धा अजून शंका आहे की जर दादा त्याच दिवशी जर विधिमंडळ काँग्रेस पक्षाची बैठक ठरलेली होती किंवा होणार होती तर मग दादांना एवढं तातडीनं सांगलीला येऊन पुन्हा कारनं मुंबईला जायची वेळ का आली, हा एक सगळ्यात शंकेचा एक भाग आहे त्यातला. तेवढा सोडला तर ती सगळी जी काही घटना घडली ती मी आपल्यासमोर मांडलेली आहे. आपल्याला आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमचं हे यूट्यूब चॅनल जे आहे रागरंग.com हे सबस्क्राईब करा. धन्यवाद.